भेंडवळ गावातील घटमांडणी ही बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदीच्या काठी बसलेल्या भेंडवळ या गावात सुमारे तीनशे सत्तर वर्षापासून चालत आलेली एक अनोखी परंपरा आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेला घटमांडणी केली जाते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी वर्षभराचा हवामान अंदाज, पावसाळा, पीक उत्पादन आणि आर्थिक राजकीय घडामोडींचे अंदाज वर्तवले जातात. अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी गावबाहेरील शेतात एक खड्डा खोदून त्यात मातीचा घट ठेवला जातो. घटाच्या मध्यभागी चार मातीचे ढेकळे ठेवून त्यावर पाण्याने भरलेली घागर ठेवली जाते. घागरीवर पापड, भजे, वडा, सांडई, कुरडई यासारखे खाद्यपदार्थ ठेवले जातात. घाटाच्या आजूबाजूला गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, हरभरा, जवस, तीळ, बादली, करडी, मसूर, बाजरी, तांदूळ, आंबाडी, सरकी, वाटाणा यासारख्या अठरा प्रकारची धान्य मांडली जातात. रात्रभर त्या ठिकाणी कोणीही थांबत नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे घाटामध्ये झालेल्या बदलांचे निरीक्षण केले जाते. या निरीक्षणाच्या आधारे वर्षभराचा हंगाम, पीक, पाऊस, अर्थव्यवस्था, संरक्षण व्यवस्था आणि राजकीय घडामोडींचा अंदाज वर्तवला जातो. ही परंपरा चंद्रभान महाराज वाघ यांनी सुमारे सोळाशे पन्नास साली सुरू केली. त्यांनी नक्षत्रांचा अभ्यास करून पाऊस, पिकांची भविष्यवाणी करण्याची ही घटमांडणी सुरू केली होती. आज त्यांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज या परंपरेला पुढे नेत आहेत. भेंडवळच्या घटमांडणीवरून राज्यभरातील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. या मांडणीतून जाहीर केलेल्या अंदाजावरून शेतकरी आपल्या वर्षभराचं पीक पाण्याचे नियोजन करतात. शास्त्रीय आधार नसतानाही या परंपरेचे महत्त्व शेतकऱ्यांच्या मनात कायम असते. अंधश्रद्धा निर्मूलन समिती या परंपरेला अंधश्रद्धा मानून शेतकऱ्यांना यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले आहे. त्यांच्या मते या घटमांडणीला कोणताही शास्त्रीय आधार नाही. तर मंडळी, हा होता भेंडवळीचा इतिहास. तर मंडळी, चला जाणून घेऊयात दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसचे बाकी काय काय आहे. तर पावसाचा अंदाज: जूनमध्ये पाऊस कमी पडेल. जुलै ऑगस्टमध्ये अतिवृष्टी होईल. सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडेल. वर्षभरात अवकाळी पावसाची शक्यता दाट आहे. शेती व पीक उत्पादन: तांदूळ, ज्वारी, लाख चांगले उत्पादन व दर अपेक्षित राहतील. कापूस, बादली या पिकांना रोगराईचा धोका राहील. चारा पाणी भरपूर उपलब्ध राहतील. शेतमालाला दर मिळण्यात अडचण येऊ शकते. आर्थिक परिस्थिती: देशाची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. शेतमालाचे दर साधारण राहणार नाहीत. महागाई आणि मंदीचे संकेत. राजकारण व संरक्षण: पंतप्रधान पदावर कायम राहतील, पण ते तणावाखाली राहतील. शत्रू राष्ट्राकडून त्रास वाढण्याची शक्यता होईल. युद्धाची शक्यता कमी, पण जर झाले तर मोठे स्वरूप येऊ शकते. नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप आणि आपत्तीजन्य घटना अधिक प्रमाणात राहतील. तर मंडळी, धन्यवाद.